नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, C N study point या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत भारतातील जागतिक वारसा स्थळे, the list of world heritage sites in India. UNESCO नावाची जी संस्था आहे, United Nations Educational Scientific and Cultural Organization, युनेस्कोने भारतातील ज्या ज्या स्थळांचा जागतिक वारसा म्हणून ज्याचा गौरव केलेला आहे, ज्यांना आपल्या यादीत स्थान दिलेलं आहे, अशा स्थळांविषयी आपण आज माहिती बघणार आहोत. अजंठा केव्ज ही महाराष्ट्र राज्यामध्ये असून एकोणीसशे त्र्याऐंशी साली अजंठा केव्जचा समावेश वर्ल्ड हेरिटेज साईटमध्ये केलेला आहे. एलोरा केव्ज म्हणजेच वेरूळ लेणी ही महाराष्ट्रामध्ये असून एकोणीसशे त्र्याऐंशी साली एक सांस्कृतिक ठेवा म्हणून याचा वर्ल्ड हेरिटेज साईटमध्ये गौरव केलेला आहे. आग्रा फोर्ट हा उत्तर प्रदेश या राज्यामध्ये आहे. आग्र्याचा किल्ला, या किल्ल्याचा समावेश एकोणीसशे त्र्याऐंशी साली युनेस्कोने एक सांस्कृतिक ठेवा म्हणून वर्ल्ड हेरिटेज साईटमध्ये याला स्थान दिलेलं आहे. ताजमहाल हा उत्तर प्रदेश या राज्यामध्ये असून एकोणीसशे त्र्याऐंशी साली ताजमहालचा समावेश एक सांस्कृतिक ठेवा म्हणून वर्ल्ड हेरिटेज साईटमध्ये केलेला आहे. सन टेम्पल हे ओडिसामध्ये आहेत. सन टेम्पल म्हणजेच कोणार्कचं सूर्य मंदिर हे ओडिसा राज्यात असून एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली याचा समावेश केलेला आहे. Group of monuments at Mahabalipuram Tamil Nadu म्हणजेच महाबलीपुरम येथील जे स्मारक आहे हे तामिळनाडू या ठिक या राज्यामध्ये आहे. एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली याचा समावेश जागतिक वारसा म्हणून केलेला आहे. काझीरंगा नॅशनल पार्क म्हणजेच काझीरंगा राष्ट्रीय उद्यान हे उद्यान आहे आसाम या राज्यामध्ये. एकोणीसशे पंच्याऐंशी साली एक नैसर्गिक ठेवा म्हणून याचा समावेश वर्ल्ड हेरिटेज साईटमध्ये केलेला आहे. मानस वाईल्ड लाईफ सँक्च्युरी, मानस राष्ट्रीय उद्यान हे आसाम या राज्यात असून एकोणीसशे पंच्याऐंशी साली युनेस्कोने जागतिक वारसा स्थळामध्ये याचा समावेश केलेला आहे एक नैसर्गिक ठेवा म्हणून. केवलादेव नॅशनल पार्क म्हणजेच केवलादेव राष्ट्रीय उद्यान हे राजस्थान या राज्यात असून एकोणीसशे पंच्याऐंशी साली याचा समावेश केलेला आहे.
Churches and convents of Goa म्हणजे गोव्याचे चर्च आणि कॉन्व्हेंट हे गोवा राज्यात असून याचा समावेश एकोणीसशे शहाऐंशी साली एक सांस्कृतिक ठेवा म्हणून युनेस्कोने आपल्या यादीत याला स्थान दिलेलं आहे. Khajuraho of group of monuments म्हणजेच मध्य प्रदेश, खजुराहो येथील जे काही स्मारके आहेत तर ते मध्य प्रदेश या राज्यात असून एकोणीसशे शहाऐंशी साली एक सांस्कृतिक ठेवा म्हणून या ठेव्याला युनेस्कोने वर्ल्ड हेरिटेज साईटमध्ये स्थान दिलेलं आहे. Group of monuments at Hampi हे ठिकाण हम्पी जे आहे हे कर्नाटक येथील स्मारक आहेत. एकोणीसशे शहाऐंशी साली याला सांस्कृतिक ठेवा म्हणून आपल्या यादीत स्थान दिलेलं आहे. फतेहपूर सिक्री हे ठिकाण उत्तर प्रदेशमध्ये असून एकोणीसशे शहाऐंशी साली या फतेहपूर सिक्रीच्या स्थानाला वर्ल्ड हेरिटेज साईटमध्ये एक सांस्कृतिक ठेवा म्हणून स्थान दिलेलं आहे. Group of monument at Pattadakal हे ठिकाण कर्नाटकमध्ये असून एकोणीसशे सत्त्याऐंशी साली एक सांस्कृतिक ठेवा म्हणून याला या यादीत मान्यता मिळालेली आहे. एलिफंटा केव्ज महाराष्ट्रात असून एकोणीसशे सत्त्याऐंशी साली याला एक सांस्कृतिक ठेवा म्हणून स्थान दिलेलं आहे. यालाच घारापुरी लेणी असं सुद्धा म्हणतात. ग्रेट लिव्हिंग चोला टेम्पल्स हे तामिळनाडूमध्ये तामिळनाडूमध्ये आहे. चोल राजांची जी मंदिरे आहेत ही तामिळनाडू राज्यात असून एकोणीसशे सत्त्याऐंशी साली याला सांस्कृतिक ठेवा म्हणून युनेस्कोने आपल्या यादीमध्ये स्थान दिलेलं आहे. त्यानंतर आहे Sundarbans National Park, West Bengal. Sundarban राष्ट्रीय उद्यान हे पश्चिम बंगालमध्ये असून एकोणीसशे सत्त्याऐंशी साली एक नैसर्गिक ठेवा म्हणून याला युनेस्कोने वर्ल्ड हेरिटेज साईटमध्ये स्थान दिलेलं आहे. Nanda Devi and Valley of Flowers National Parks, Uttarakhand. अर्थातच नंदादेवी आणि व्हॅली ऑफ फ्लावर्स राष्ट्रीय उद्यान हे उत्तराखंड या राज्यात असून एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली या ठिकाणाला नैसर्गिक ठेवा म्हणून युनेस्कोने एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीला वर्ल्ड हेरिटेज साईटमध्ये याला स्थान दिलेलं आहे. बुद्धिस्ट मोन्युमेंट ॲट सांची हे ठिकाण मध्य प्रदेशमध्ये आहे. सांचीची जी काही बौद्ध स्मारके आहेत मध्य प्रदेशातील, याला एकोणीसशे एकोणनव्वद साली युनेस्कोने एक सांस्कृतिक ठेवा म्हणून world heritage साईट म्हणून घोषित केलेला आहे.
हुमायून्स टॉम्ब दिल्ली, हुमायूनची कबर एकोणीसशे त्र्याण्णवमध्ये याला सांस्कृतिक ठेवा म्हणून युनेस्कोने जागतिक वारसा स्थळांच्या यादीमध्ये स्थान दिलेलं आहे. तर मित्रांनो, यापुढील जे काही जागतिक वारसा स्थळा यादीतली जी काही स्थळं आहेत भारतातील, ती लगेचच दुसऱ्या व्हिडिओमध्ये येतील. धन्यवाद.